बदलापूर दुर्घटनेची गंभीर दखल घेऊन शालेय शिक्षण विभागानं स्वतंत्र आदेश काढून मुलींच्या सुरक्षिततेसाठी सर्व शाळांमध्ये एका महिन्यात CCTV कॅमेरे लावण्याचे आदेश दिलेत, अन्यथा शाळांची मान्यता रद्द करण्याचा इशारा देण्यात आलाय. मात्र आदेशाला 11 दिवस झाल्यानंतर सोलापूर जिल्हा परिषदेच्या 2714 शाळांमध्ये अद्याप CCTV लागले नसल्याची वस्तुस्थिती समोर आली आहे. दुसरीकडे जिल्ह्यात 450 खाजगी प्राथमिक आणि माध्यमिक शाळांमध्ये अशी स्थिती पाहायला मिळते. मुलींच्या सुरक्षिततेला अग्रस्थानी मानून राज्य सरकारनं जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये CCTV बसवण्याचं नियोजन करण्यात आलं असून यासाठी जिल्हा नियोजन समितीकडील 5% निधी देण्याचं मान्य केलंय. पण जिल्हा परिषदेनं आणि शिक्षणाधिकाऱ्यांनी जिल्हा नियोजन समितीकडे निधीचा प्रस्ताव पाठवूनही निधी उपलब्ध होत नसल्याची वस्तुस्थिती पाहायला मिळते. सोलापूर जिल्हा परिषदेच्या 2788 पैकी 63 शाळांमध्ये CCTV असून उर्वरित शाळांमध्ये CCTV लावण्यासाठी 5 कोटी रुपये मिळावेत अशी मागणी जिल्हा नियोजन समितीकडे करण्यात आलेली आहे. अधिकाऱ्यांना भेटी देण्याच्या सक्त सूचना करण्यात आलेल्या आहेत.
सोलापुरातील तथाकथित नामांकित उच्च महाविद्यालयास सोलापूर विद्यापीठाकडून शिक्षक मान्यता नाही, तरीही राजरोसपणे नियम डावलून महाविद्यालय सुरू. पहा सविस्तर वृत्तांत लवकरच आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर.